हे बघा, आज मी करते bhindi masala. त्यासाठी ही भेंडी मी आणलीत विकत आणि आता ही भेंडी मी धुवून चांगली घेतलीत आणि ह्याच्यात टाकण्यासाठी आपण साहित्य बघूया. हे बघा, 2 टमाटर घेतलेत, तुम्ही टमाटर वाढवू शकता. हळद, लाल तिखट आणि हा किचन किंग मसाला, मीठ आणि हिंग. याला काय साहित्य जास्त लागत नाही आणि तेल. आता ही भेंडी मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेत आणि पुसून घेतलेत. हे बघा, आता मी याचे तुकडे करते. हे बघा, भेंडीचे सर्व देठं कापून घेतलेत. आता छोटे छोटे तुकडे करून घेतो. मित्रांनो, भेंडी मसाल्यासाठी सर्व साहित्य घेऊन झालेलं आहे आणि भेंडी पण स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. आता रेसिपीला सुरुवात करते. चला तर मग बघूया. साहित्य मी तुम्हाला पुन्हा दाखवते. याच्यामध्ये मी जिरं आणि लसूण आता जास्त ॲड केलेली आहे आणि टमाटर सर्व चिरून घेतलेत. हळद, लाल तिखट, मीठ आणि किचन किंग मसाला आणि हिंग. आणि भेंडी बघा, bhindi masala करण्यासाठी अशी भेंडी कापायची. एका भेंडीचे 3 तुकडे करायचे आणि त्या तुकड्याचे परत मधून 2 भेतं करायचे. हे बघा, एक नंबर भाजी होते मित्रांनो. व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता रेसिपीला सुरुवात करते. तेल मी टाकून घेतलं आहे, जरा तेल जास्तच टाकायचं मित्रांनो. आणि तेल चांगलं तापलं आहे. आता मी एक एक ह्याच्यात टाकायची सुरुवात करते. तर जिरं टाकते मी, याच्यामध्ये मिरचीसुद्धा टाकायची नाही. जिरं जरा तडतडू दे. आता मी टाकते यात ठेचलेली लसूण. लसूण तुम्ही जेवढी टाकाल ना जास्त तेवढी भाजीला चव येते चांगली मस्त. मी टाकते हळद, किचन किंग मसाला, हिंग, लाल तिखट. लाल तिखट तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही टाका. याला पाणी लावायचं नाही, हे तेल आणि टमाटरचं पाणी याच्यामध्येच भाजी शिजवायची. हे बघा, सर्व मस्त एकजीव करून घेते मी आता. आता याच्यात सोडते मी चिरलेली भेंडी. भेंडी सर्व सोडली मी याच्यामध्ये. आता परतून घेते आणि गॅस मंद करते अगोदर. हे बघा, सर्व एकजीव करून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्याच्या नंतर एकदा मीठ चेक करून बघायचं मित्रांनो. ह्या भाजीचं ना काय असं जास्त टेन्शन नाही, मस्त एकदम भाजी होते आणि सर्वांना आवडते ही भाजी. छान होते भाजी मस्त bhindi masala. आता मी याच्यावरती ठेवते, झाकण मारते थोडा वेळ. 5 मिनटं झाले, मी जर आता झाकण उघडून बघते. वा, मस्त झालेत भेंडी बघा. आणि वाफेचं थेंब थेंब पाणी पण पडतंय. काय छान बघा झाले.
मित्रांनो, भाजी बघून कसं वाटलं तुम्हाला? आत्ताच जेवायला बसू का असं वाटतंय ना? <laughs> खरंच मला तर असंच वाटतंय, आत्ताच चपाती घे आणि बसते खायला. <laughs> पण जरा शिजायला हवेत अजून. तुम्ही पण असं नक्की एकदा करा मित्रांनो. काय साधं सोपं आहे, काय टेन्शन नाही त्याच्यात. आता थोडा वेळ ठेवते अजून. मग भाजी मस्त तयार झाली मित्रांनो. हे बघा, सुकी झाली चांगली व्यवस्थित मस्त आणि सुगंध एवढा छान येतोय ना. आता मी टाकते यात किसलेला ओला नारळ. आता ओला नारळ टाकला ना, नुसतं परतायचं वर खाली आणि बंद करायचं गॅस. हे बघा काय छान झाली आहे भाजी. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. bhindi masala आपला तयार आहे आणि सोबत हे बघा वरण भात चपाती, एक नंबर bhindi masala आहे ना. रेस्टॉरंटसारखी थाली, राईस प्लेट. कसं वाटलं मित्रांनो? माझ्या पद्धतीने केलेला bhindi masala तयार आहे आणि हे राईस प्लेट मी तयार केले सेम एकदम रेस्टॉरंटसारखी. कशी वाटली तुम्हाला? तुम्ही पण एकदा करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.